नमस्कार मंडळी, स्वाद आपल्या घरचा हे आपल्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन पारंपरिक पुरणाची थाळी, एक अशी खास जेवणावळ जी प्रत्येक सणावाराला खास पाहुणचारासाठी आणि शुभप्रसंगी केली जाते. गरमागरम तुपात माखलेली पुरणपोळी, कटाची आमटी, भात आणि त्याला साथ देणारी कुरडई आणि पापडीची कुरकुरीत मजा. ही थाळी केवळ स्वादिष्टच नाही तर पौष्टिक आणि पोटभर तृप्त करणारी आहे. प्रत्येक घासाला आपल्या आईच्या हातची स्वयंपाकाची आठवण करून देणारी. तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं ना? मग चला वेळ न घालवता ह्या झकास थाळीला च्या तयारीला लागूया. आपण पुरणाची पोळी बनवण्यासाठी इथे एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही डाळ आता आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता मी यामध्ये पाणी घालून या डाळीला मी स्वच्छ धुवून घेत आहे. आता मी डाळ आणि भात हा कुकरमध्ये लावणार आहे. मी दोनच माणसांसाठी हे पुरणपोळी बनवत आहे, त्यामुळे मी ही कुकरमध्ये लावत आहे. तुम्ही सेपरेट सेपरेट पण डाळ आणि भात हा वेगवेगळा पण लावू शकता. आता आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण इथे पीठ मळून घेणार आहोत. पीठ पण आपल्याला हे मऊसर मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पिठाचा मी हा मऊसर गोळा मळून घेतलेला आहे. आता आपण कटाच्या आमटीची तयारी करणार आहोत. ही कटाची आमटी बनवण्यासाठी मी एक कांदा, लसूण, खोबरे घेतलेले आहे. आता आपण हे भाजून घेणार आहोत. इथे मी खोबरे आणि धने हे भाजून घेतलेले आहे. आता आपण कांदा लालसर होतपर्यंत चांगला भाजून घेणार आहोत. आता मी ह्या लाल मिरच्या पण भाजून घेत आहे. आता आपण लसूण पण चांगला भाजून घेणार आहोत. आता मी इथे आले पण भाजून घेणार आहे. आता मी मिक्सरमध्ये खोबरे हे बारीक वाटून घेणार आहे. त्यामध्ये मी वाटणासाठी ही जिरी, हळद आणि घरचा मसाला ॲड केलेला आहे. आता आपण यामध्ये कांदा, हे लाल मिरच्या, कढीपत्ता आणि थोडासा आपण जो शिजवलेली डाळ होती ती डाळ, कोथिंबीर हे सगळे वाटून पाणी टाकून हे बारीकसं त्याची पेस्ट बनवून घेणार आहोत.
तुम्ही पाहू शकता आता आपली ही कटाच्या आमटीचं वाटण रेडी झालेलं आहे. आता मी एका पातेल्यामध्ये एक चमचा तेल घेतलं आहे, त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकला आहे. आता त्यामध्ये मी चिमूटभर हिंग, जिरी आणि मोहरी ॲड केलेली आहे. हे आपले तडतडलेली आहे. आता मी यामध्ये कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि वाटण ॲड केलेलं आहे. आपल्याला ह्या वाटणाला तेल सुटतपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे, लाल तिखट ॲड केलेली आहे आणि धना पावडर ॲड केलेली आहे, अर्धा चमचा हळद ॲड केलेली आहे. आता ह्या मसाल्यांना वाटणामध्ये आपण चांगलं फेटून घेत आहे आणि यामध्ये मी आता पाणी ॲड केलेलं आहे. आपण ह्या कटाच्या आमटीची चांगली उकळी काढून घेणार आहे. आता यामध्ये मी मीठ ॲड केलेलं आहे. आता आपण पुरणपोळीची तयारी करणार आहोत. आपली ही कटाच्या आमटीला पण चांगली उकळी आलेली आहे. एका साईडला आपली कटाची आमटी होतपर्यंत आपण पुरणाची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी मी एक सेम वाटी गूळ घेतलेला आहे. त्यामध्ये आपले ही शिजलेली डाळ मी ॲड करत आहे. आता मी यामध्ये थोडंसं सुंठ किसून टाकत आहे. आता आपलं हे पुरण कोरडं होतपर्यंत याला आपण असंच परतून घेणार आहोत. आता आपण ह्या पुरणाच्या चा चाळणीच्याद्वारे हे पुरण बारीक करणार आहोत. तुम्ही हे पुरण पाट्यावर पण वाटू शकता. तुम्ही पाहू शकता मी हे सगळं पुरण वाटून घेतलेलं आहे. आता आपण पुरणाची पोळी बनवणार आहोत. त्यासाठी मी एक छोटीशी ही गव्हाच्या पिठाची दामटी लाटून घेतली आणि त्यामध्ये आता मी हे पीठ पेरत आहे. आपण अशा प्रकारे हे पुरणाचा आणि ह्या पिठाचा गोळा बनवून घेणार आहोत. आणि हलक्या हाताने आता आपण ही पुरणाची पोळी लाटणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपली ही पोळी आता लाटून झालेली आहे.
आता मी ही पोळी तव्यावर ठेवत आहे. तुम्ही पाहू शकता आपली ही पुरणाची पोळी फुगायला लागलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपली ही पुरणाची पोळी कशी टम फुगलेली आहे. तिला आपण दोन्ही बाजूनी प्रॉपरली भाजून घेणार आहोत. आता ही पोळी भाजून झालेली आहे, तिला मी चांगलं तूप लावून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपली ही पुरणाची पोळी तयार झालेली आहे. आता आपण थाळी वाढण्यासाठी घेऊ. यासाठी मी इथे पुरणाची पोळी घेतली आहे. त्यावर आता आपण गुळवणी ॲड करणार आहोत आणि तुपाची धार देणार आहोत. आता एका वाटीमध्ये मी इथे भात घेत आहे. त्यामध्ये आपण आता सार ॲड करत आहोत, ज्यालाच आपण कटाची आमटी म्हणतो. आता मी यामध्ये भजे ॲड करणार आहे आणि आपण बरोबर कुरडई आणि पापडी वाढणार आहोत. तर मंडळी, तयार आहे आपली झक्कास महाराष्ट्रीयन पुरणपोळी थाळी. पहा, ही तुपात न्हायलेली पुरणपोळी, कटाची आमटी आणि भातासोबत किती अप्रतिम लागत आहे. तुमच्या घरीही अशीच पारंपरिक थाळी बनवली जाते का? तुमच्या खास टिप्स आणि ट्रिक्स कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. आणि स्वाद आपल्या घरचा हे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढच्या झकास रेसिपीज तुम्हाला मिस करणार नाही. पुन्हा भेटूया एका नवीन आणि स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वयंपाकघरात मजा करा आणि स्वादिष्ट पदार्थांचा आनंद घ्या. धन्यवाद.